थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला, ताप आणि घसा बसणे यांसारख्या त्रासांशी अनेक जण झुंजत असतात. वातावरणातील गारठा वाढल्याने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना या त्रासांना सामोरे जावे लागते. अशावेळी डॉक्टरांकडे जाण्याऐवजी घरीच काही सोपे उपाय केले जातात. त्यात गरम पाण्याची वाफ घेणे हा एक प्रभावी आणि घरगुती उपाय आहे. मात्र केवळ साध्या पाण्याची वाफ घेण्याऐवजी काही औषधी पदार्थांचा उपयोग केल्यास हा उपाय अधिक परिणामकारक ठरतो. वाफ तयार करण्यासाठी तुळशीची पानं, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी या घटकांचा उपयोग केला जातो. हे घटक त्यांच्या औषधी गुणधर्मांसाठी प्रसिद्ध मानले जातात. गरम पाण्याची वाफ तयार करण्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करून वाफ येईपर्यंत उकळवा. त्यानंतर गॅस बंद करून पाणी थंड होईपर्यंत ठेवावे. एका स्वच्छ कापडावर तुळशीची पावडर, दालचिनी पावडर, लवंगची पावडर आणि काळी मिरीची पूड प्रत्येकी एक टेबलस्पून घेऊन त्याची पोटली तयार करा. ही पोटली गरम पाण्यात सोडल्यानंतर त्यातील औषधी घटक पाण्यात मिसळतात आणि तयार झालेली वाफ औषधी गुणांनी युक्त बनते. नाक आणि तोंडातून ही वाफ घेतल्याने सर्दीमुळे बंद झालेल्या नाकाच्या मार्गातील अडथळे दूर होतात, खोकल्याचा त्रास कमी होतो आणि घशाचा कोरडेपणा आणि वेदना देखील कमी होतात. तुळस प्रतिजैविक आणि प्रतिव्हायरल गुणधर्मांसाठी ओळखली जाते. दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि सूज कमी करणारे घटक असतात. लवंग घशातील वेदना कमी करण्यास मदत करते, तर काळी मिरी कफ पातळ करून फुफ्फुसातून बाहेर टाकण्यास सहकार्य करते. या वाफेमुळे फक्त सर्दी खोकलाच नाही तर एकंदरीत श्वसन मार्ग स्वच्छ होण्यास मदत होते. हा उपाय घरच्या घरी करण्यास सोपा असून तो सुरक्षितही आहे. त्यामुळे सर्दी खोकल्यासाठी हा उपाय नियमित केल्यास थंडीच्या दिवसात आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.